साळशिरंबे ता.कराड येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ व कराड दक्षिणचे आमदार डॉ.अतुलबाबा भोसले यांच्या सहकार्यातून मोफत तपासणी ते उपचार आरोग्य शिबीर पार पडले. यावेळी पंकज पाटील बोलताना म्हणाले, आमदार डॉ.अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून कराड दक्षिण मतदारसंघामध्ये 30 हजार बांधकाम कामगार व इतर कामगार यांची नोंदणी करून त्यातील 12 हजार कामगारांना भांडी व पेटी संच वाटप करण्यात आले. यानंतर राहिलेल्या सर्वांना लवकरच भांडी व पेटी संच वाटप करण्यात येणार आहे आणि इतर सर्व सुविधा उपलब्ध होण्यासाठी कोयना वसाहत येथे शासकीय ऑफिस सुरू करण्यात आले आहे. यामध्ये बांधकाम कामगार व इतर कामगार यांच्या शिक्षण घेत असलेल्या मुलांना शिष्यवृत्ती ऑनलाईन फॉर्म भरून दिले जाणार आहेत व सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. साळशिरंबे येथील 300 कामगार व त्यांच्या कुटुंबातील सर्वांनी या योजनेचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन टाळगावचे सुपुत्र ॲडव्होकेट बाळासाहेब मोहिते पाटील यांच्या हस्ते पार पडले. या मोफत तपासणी शिबिरास गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.